नमस्कार मित्रांनो, अभिनेते अशोक सराफ, सुरेखा कुडची आणि सारिका नवाथे यांची मुख्य भूमिका असलेला पहिली शेर दुसरी सव्वा शेर नवरा पावशेर हा चित्रपट चांगलाच गाजला होता. या चित्रपटाचे आजही प्रचंड चाहते आहे. 2006 साली प्रदर्शित झालेल्या या चित्रपटातील कलाकारांच्या कसदार अभिनयाने प्रेक्षकच नाही तर समीक्षकांचीही वाहवा मिळाली. दोन लग्न करून बायकांच्या नादात फसलेल्या नवऱ्याची कथा या चित्रपटात दाखवण्यात आली. दरम्यान पहिली शेर दुसरी सव्वा शेर नवरा पावशेरमध्ये अशोक सराफ यांनी पांडबा नावाची भूमिका साकारली होती, तर पहिली बायको कमळीच्या भूमिकेत अभिनेत्री सुरेखा कुडची दिसल्या. शिवाय सारिका नवाथे यांनी पांडबाची दुसरी बायको म्हणजेच मालकिनीची भूमिका उत्तमरित्या वठवली. या चित्रपटातील सारिका यांचं हे पात्र आजही चाहत्यांना लक्षात आहे. त्यांच्या अभिनयाचे लाखो चाहते आहेत. पहिली शेर दुसरी सव्वा शेर नवरा पावशेर चित्रपट प्रदर्शित होऊन जवळपास 18 वर्षे झाली आहे. त्यातच सोशल मीडियावर सारिका नवाथे यांचे फोटो समोर आले आहेत. या फोटोंमध्ये त्यांना ओळखणं कठीण झालं आहे. सारिका नवाथे आता पूर्वीपेक्षा फारच सुंदर दिसत आहे, म्हणून त्यांना ओळखणं कठीण झालेलं आहे. सारिका यांनी मराठी सिनेमा, टीव्ही मालिका आणि रंगभूमीवर काम केलं आहे. अलीकडेच त्या ठिपक्यांची रांगोळी मालिकेत पाहायला मिळाल्या. तर 2008 मध्ये संदीप कुलकर्णीसह एक डाव संसाराचा या सिनेमातही त्यांनी काम केलं. तर मित्रांनो, तुम्हाला पहिली शेर दुसरी सव्वा शेर आणि नवरा पावशेर हा चित्रपट आवडतो का, हे कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा.